सच्चा हनुमान भक्त सुरेश आप्पासो हारगे सावकर, सलगरे येथे साकारत आहे पश्चिम महाराष्ट्रातील पहिली पंचावन्न फुटी हनुमान मूर्ती.
कर सुवन केसरी नंदन तेज प्रताप महाजगवंदन. सुवन केसरी नंदन तेज प्रताप महाजगवंदन.
सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील सलगरे नगरीत भक्तिभाव, वैदिक मंत्रोच्चार आणि दैवी वातावरणात साकार होत आहे.
चातुर राम काज करिबे को आतुर. गुणी अति चातुर राम काज करिबे को चरित सुनबे को रसिया.
पंचावन्न फुटांच्या भव्य, दिव्य आणि मनमोहक हनुमान मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा. देवतांच्या मूर्तीसह ढोल ताशांचा गजर, रथ, हत्ती, उंट, घोडे, नगर प्रदक्षिणा, हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी, प्रवचन, कीर्तन, भजन, पंचाचार्य, कलश पूजन, सामुदायिक हनुमान चालिसा पठण, हवन, आरत्या आणि महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी आपण सारे कुटुंबियांसह अवश्य उपस्थित रहा आणि या अविस्मरणीय क्षणाचे साक्षीदार व्हा.
प्रभु चरित सुनबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया. शंकर सुवन केसरी नंदन तेज प्रताप महाजगवंदन. शंकर सुवन केसरी नंदन तेज प्रताप महाजगवंदन. विद्यावान गुणी अति चातुर राम काज करिबे को आतुर. विद्यावान गुणी अति चातुर राम काज करिबे को आतुर.
या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी सदर्भ सिंहासनाधीश्वर श्री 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 एक हजार आठ जगद्गुरू सिद्धलिंग राजदेशिकेंद्र शिवाचार्य महास्वामीजी उज्जैनी महापीठ यांच्या शुभहस्ते होणार आहे.
प्रभु चरित सुनबे को रसिया. प्रभु चरित सुनबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया. कर सुवन केसरी नंदन तेज प्रताप महाजगवंदन.
त्याशिवाय महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे हे देखील उपस्थित राहणार आहेत.
शंकर सुवन केसरी नंदन तेज प्रताप महाजगवंदन.
हा कार्यक्रम शुक्रवार दिनांक दहा ऑक्टोबर ते चौदा ऑक्टोबर रोजी.
विद्यावान गुणी अति चातुर राम काज करिबे को आतुर.
स्थळ महादेव मंदिराजवळ, जानराववाडी रोड, सलगरे.
विद्यावान गुणी अति चातुर.
पश्चिम महाराष्ट्रातील अग्रेसर शिवपुत्र संघटनेच्या वतीने शिवशिदा शिवपुत्र यांच्या वतीने अपंग, दिव्यांग, गरजू लोकांना एक हात मदतीचा म्हणून जीवनावश्यक वस्तू संच वाटप करण्यात येणार आहे. यामध्ये अपंग, कुष्ठरोगी, दिव्यांग लोकांना याचा लाभ मिळणार आहे. तसेच सांगली जिल्ह्यातील गोशाळांमध्ये गोमाता पूजन व चारा वाटप असे विविध उपक्रम दिवाळीनिमित्त राबवण्यात येत आहेत. तसेच संघटनेच्या वतीने अन्नदान व रक्तदान शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. यासाठी शिवभक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन स्वप्नजित पाटील यांनी केले आहे. सदरचा उपक्रम छत्रपती शिवाजी महाराज चौक सांगली, शिवतीर्थ सांगली, शिवतीर्थ ईश्वरपूर, संभाजी महाराज चौक, ब्रह्मानंद चौक, लालनगर मिरज येथे शिवशिदा वाटप करण्यात येणार आहे. विशेष मार्गदर्शन आदरणीय doctor Sujay Kulkarni, youth icon Abhijit Dada Limaye, Swapnajit Patil, doctor Priyadarshan Chitale, doctor Rahul Dada Kadam Pune यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात येणार आहे.